महाराष्ट्रातील नंबर 1 चॅनल व बिग मीडिया नेटवर्क ग्रुप बोल महाराष्ट्र
या माध्यम समूहाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि
बातमी व जाहिरातीसाठी संपर्क साधा.
सत्य वदावे वाचे बोल महाराष्ट्राचे.
हिंगोली जिल्ह्यात कळमनुरी तालुक्यातील कुपटी येथील माजी सरपंच विजय रत्नपाल नरवाडे राहणार कुपटी यांच्या गावातील कोंडबा तुकाराम नरवाडे, भीमराव तुकाराम नरवाडे, तुषार कोंडबा नरवाडे यांनी संगनमत करून काल 4 ते 5च्या दरम्यान तहसील कार्यालयासमोर माजी सरपंच विजय रत्नपाल नरवाडे यांना तहसील कार्यालयासमोर शिवीगाळ करून कोयत्याने पायावर व हातावर वार करून गंभीर जखमी केले. आजूबाजूच्या लोकांनी आरोपींना धरून फिर्यादीचा जीव वाचवला. पोलीस स्टेशन तहसील कार्यालयापासून हाकेच्या अंतरावर असून पोलीस कर्मचारी कोणीही धावून आलं नाही. त्याचप्रमाणे शहरामध्ये तसेच पोलीस ठाण्याच्या हद्दीत रासरोजपणे अवैध व्यवसायी चालतानाचे चित्र दिसत आहे. यामध्ये देसी विदेशी दारू, मटका, जुगार, अवैधरित्या रेती पुरवठा, प्रवास वाहतूक असे बऱ्याच प्रमाणात व्यवसाय चालवणारे हे पोलीस प्रशासन त्यांच्या संगमताने तर चालत असल्याचे नागरिकांमधून बोललं जात आहे.